नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. हे आहे कामोठे सेक्टर 35 येथील रिव्हर साईड हॉटेल. हॉटेल बाहेर ही जी मोकळी जागा आहे ती आहे लोकांना चालण्यास फिरण्यास इमारतीची मार्जिन स्पेस. पावसाळ्यात पालिकेने काही दुकानदारांना दुकानाबाहेर काही नियम घालून शेड उभारायला परवानगी दिली. या हॉटेलने काही परवानगी घेतली की नाही माहीत नाही, परंतु जरी परवानगी घेतली तरी व्यवसाय करायला परवानगी नसते. परंतु हा रिव्हर साईड हॉटेलवाला बिल्डिंगची जागा आपल्याच मालकीची जागा असल्यासारखी तिचा वापर करतोय. हॉटेलच्या बाहेर मार्जिन स्पेसमध्ये अनेक टेबल लावले आहेत व त्यात आपले कस्टमर बसवून हॉटेलमधील दारू आणि खाद्यपदार्थांची विक्री होते. याच्यावर कोणाचे काही नियंत्रण नाही का? पालिकेच्या अतिक्रमण विभागाला दिसत नाही का?